नमस्कार, माझं नाव ईप्सिता निखिल धोकटे. मी साडेचार वर्षांची आहे. मी पंचम श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत प्रथम गटातून सहभागी होत आहे. आज आपण दोन श्लोकांमधून बाळकृष्णाचे स्मरण करूया. हा छोटासा कृष्ण आहे तरी कसा? मंदम हसंतम प्रभया लसंतम जनस्य चित्तं सततं हरंतं वेणुं नितान्तं मधुवादयन्तं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. म्हणजेच मंदस्मित करणारा, तेजाने खुलून दिसणारा आणि नेहमी सगळ्या लोकांचं मन मोहून घेणारा आणि अतिशय मधुर अशी बासरी वाजवणारा अशा बाळकृष्णाचं मी स्मरण करते. मग काय, आला की नाही हसला बाळकृष्ण डोळ्यासमोर? अशाच त्याच आणखीन एक बाळकृष्णाच्या त्याच आणखीन एक बाळकृष्णाचं मी दुसऱ्या श्लोकातून स्मरण करते. कलिंदजान्तस्थितकालियस्य फणाग्ररंगे नटनप्रियन्तं तत्पुच्छहस्तं शरदिन्दुवक्त्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. आणि या बाळकृष्णाचा चेहरा शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे खुलून दिसतोय. आणि हा कृष्ण काय करतोय माहितीये का? कालिया नागाचं शेपूट हातात धरून त्याच्या फण्यावर नाच करण्यात लंगून गेलाय तो. आणि हा कालिया नाग कुठला तर यमुना नदीच्या डोहात राहणारा. आणि ही यमुना नदी कुठली तर कलिंद पर्वतात उगम पावलेली होती. अशा बाळकृष्णाचं मी स्मरण करतेय. अशा सगळ्यांच्या लाडक्या बाळकृष्णाला वंदन करून आता मी थांबते. धन्यवाद.